ईव्हीएम मशीन संदर्भात येणाऱ्या बुधवार दिनांक 27 नोव्हेंबर रोजी विटा तहसील इथं लाक्षणिक उपोषण करणार आहे असं ओबीसी राज्य नेते संग्राम नाना माने यांनी मीडियाशी बोलताना सांगितलंय तसेच मीडियाशी बोलताना असंही ते म्हणाले की लोकशाही धोक्यात आहे त्यामुळे या सर्व न्याय व्यवस्थेला वाचा फोडण्यासाठी एक दिवस लाक्षणिक उपोषण करणार आहे असं म्हटलंय काल झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे काही निकाल लागले ते निकाल सगळे आश्चर्यकारक निकाल आहेत मी ज्या बहुजन वंचित आघाडीमधून उभा राहिलो त्या बहुजन वंचित आघाडीला मांडणारा हा मरा आपल्या ह्या तालुक्यामध्ये त्या समाजाचा जवळजवळ पंचेचाळीस हजार मतदान आहे सत्तर टक्के जर मतदान झालं असेल त्या समाजाचा जवळजवळ अठ्ठावीस ते तीस हजार मतदान त्या समाजाचं झालं त्या समाजाचा बराच घटक हा बाबा बाबासाहेब आंबेडकरांना मानणार आहे बाळासाहेब आंबेडकरांना मांडणार आहे त्या आंबेडकर चळवळीला मांडणारा घटकाचं मतदान आता जर माझी मत माझी मत टोटल मतं जर बघितली तर ते मतदान कुठंच दिसत नाही ते गोड बंगाल काय आहे आज माझ्या गावामध्ये माझ्या एका गुरुवर मला बारामत दाखवत आहे ई मशीन माझं चॅलेंज आहे व्यवस्थेला तुम्ही उद्या निवडणुका घ्यायचे बॅलेट पेपरवर आणि मला जर बारामत परत पडली तर मी राजकारणात संन्यास घेईन अरे प्रत्येक लोकांच्या सुखदुःखात त्यांच्या आड्याअडचणीत त्यांच्या मागे ठामपणे उभं राहिलो आहे राजकारण करत असताना आम्हाला ज्या काय पत्ती लागतात पाळत ती सगळी पत्त्यानी पाळली लोकांची सेवा केली आणि लोकांची सेवा करूनसुद्धा जर आम्हाला त्या वार्डात बाराणत्यामध्ये दाखवत असेल ई व्ही एम मशीन तर आम्ही त्याचा निषेध व्यक्त करतो आम्ही राजकारण करत असताना काय आम्ही काही चिचूट खेळलो नाही आम्ही रात देऊस झटलोय लोकांसाठी पळलोय त्याचं फलित म्हणून आम्हाला काही ना काहीतरी संभावटी या निवडणुकीच्या माध्यमातून आम्हाला हातात आमचं मिळालं असतं पण ह्या ई व्ही एम मशीननं आमचं सगळं मात्र करून टाकलं आहे ई व्ही मशीन काय सांगतं आहे की सर्वसामान्य माणसांना राजकारणात यायचं नाही हा साधा सरळ निर्णय त्या मशीनद्वारे आपल्याला बघायला मिळाला आहे आज ह्या खानापूर तालुक्यामध्ये असे बरेच उदाहरणं आहेत आज संभाजेठ यांची सासरवाडी पारे आहे त्यांच्या पाऱ्यामध्ये एका वार्डमध्ये त्यांच्या सासू सासरे मेहुण्यांचं मतदान आहे घरात बारा मतदान आहे त्या घरात आणि त्या वार्डातल्या ज्या बूथवर त्यांना शून्य मतदान आहे अरे जा जावय ओबा आहे त्यांची सासू सासरे मेहुणे तर मतदान करतील का नाही आज अण्णा राजेंद्रांना खरसुलीमध्ये एक बोत आहे त्या बोतमध्ये अन्नाचा जवळजवळ वीस कर्मचारी त्या बूथमध्ये कामाला आहे कर्मचारी आहेत त्यांच्याकडं त्याही बूथवर अन्ना शून्य मतदान आहे म्हणजे जो तिथं काम करतो त्यांच्या जेव्हा जगतो तुझं मतदान करणार नाही का अशा बऱ्याच गोष्टी आहेत आज अबाजी वाढीमध्ये मता मतदान जास्त वाढलेलं आहे अशा बऱ्याच गोष्टी आहेत की त्या संशयास्पद आहे आणि अशा पद्धतीनं जर तुम्ही निवडणूक जिंकणार असाल तर ह्या देशाचे लोकशाही संपलेल्या असे समजायला काही अडचण अडचण नाही लोकशाहीचा खून करून जर तुम्ही जनतेचं बळजबडी करून जर भोगणार असाल तर जगाच्या पाठी ह्याच्यापेक्षा मोठं दुर्दैवी कुठलंही उदाहरण नाही अरे जरा तर लाज का तुम्ही तुम्हाला सगळं जग म्हणते ना हक्का भारत म्हणतो ना तुम्ही गॅलरिटीकडून नका घ्या तुम्ही घ्या ना व्हॅरिटीकडून नका आणि त्याद्वारे तुम्ही जिंका आम्ही तुमचं समर्थन करतो आम्ही आमचा पराभव मान्य करतो तर तुम्ही ज्या पद्धतीने वागताय का नाही हे लक्षात घ्या आणि माझं सामान्य जनतेला आव्हान आहे अरे आत्ता तर तुम्ही पेटून उठा तुम्ही आत्ता तर जागा व्हा नाहीतर दीडशे वर्ष इंग्रजांनी राज्य केलं ती परिस्थिती आत्ता येईल या आत्ताच्या काळात तुम्ही कधी दाखवणार आहे म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की तुम्ही या प्रक्रियेत आलं पाहिजे येणाऱ्या बुधवारी येणाऱ्या बुधवारी मी तर तहसीलदार ऑफिस समोर एक दिवसाचं आत्मक्लेश लक्षणीय उपोषण मी करत आहे आणि त्या उपोषणाला मी सांगली जिल्ह्यातील जिल सर्व सर्व पक्षातील मोठे व्यक्ती जे राजकारणात काम करतात त्यांना बोलवणार आहे सामान्य जनता म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्हीही त्या उपोषणाला यावं आणि एकदा आपला हा लढा आपल्याला उभा करावा लागेल लक्षात घ्या त्या पुढच्या येणाऱ्या सगळ्या निवडणुका जर ईमशी होणार असतील आणि तुम्हाला आम्हाला जर न्याय मिळणार नसेल तर ह्याच्यापेक्षा फक्त फार मोठं दुर्दैवी नसेल लक्षात घ्या म्हणून माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या बुधवारी तुम्ही हा समक्ष हजार राहावं आणि तुम्ही या प्रक्रियेचा भाव व्हावं हे समाजसेवक अपक्ष उमेदवार संभाजी जनते पाटील माझ्या सर्व माझ्याबरोबर माझे सहकारी वंचित बहुजन आघाडीचे संग्रामना नामाने आपल्यासोबत आहेत आम्ही अण्णा नाना आम्ही ना, सर्वजण लोक ना ही लोकशाही टिकावी यासाठी लढत होतो लढता लढता आमची हार झाली ही हार सजासहज झालेली नाही आम्हाला या दोनशे शहाऐंशी मतदार सजा करून बऱ्याच माता बंधू भगिनींनी आमच्या बांधवांनी सर्वांनीच आम्हाला चांगल्या प्रकारे मतदान केलेलं आहे पण या ही ई एम मिशनने की आमचं मतदान गिळलं गेलेलं आहे त्याबद्दल आम्ही सर्वजण येणारे एक दोन तीन दिवसामध्ये एकत्र येणार आहे आणि आंदोलन उपोषण करणार आहे का तर लोकशाही टिकली पाहिजे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला दिलेल्या संविधानाचं से विचार आम्ही टिकवणार आहे बाबासाहेबांचे विचार घराघरात आम्ही पोचणारे लोक आहोत ज्यासाठी आम्ही सर्वजण नाना असतील आम्ही असतील एकत्र येऊन आवाज उठणार आहे का तर आमचं मतदान दोनशे शहाऐंशी मतदारसंघामध्ये नानांचं असेल माझं स्वतः असेल तर दहा ते पंधरा हजार मतदान कमीत कमी आहे हे मतदान गेलं कुठं त्या लोकांनाही प्रश्न पडला आहे आम्हालाही पडलं आहे नानांनाही नाना नाना ना पडलं आहे नानांच्या अध्यक्षांनाही बाळासाहेबांनाही पडलेलं आहे यासाठी आम्ही आवाज उठणार आहे आम्ही शांत बसणारी माणसं नाही आमचा हार हे आमचे झालेला नाही सर्व अपक्षांचे मतदान गेलं कुठं त्या सर्व अपक्षाचं मतदान त्या सत्ताधाऱ्यांनी किती सुविधा ह्याने हे गिळलेलं आहे की कुठेतरी आम्हाला आमचं परत मिळावं आमच्या भारतभर विकुरल्या घलाईबांधवाने आम्हाला मतदान केलं आहे हा गला बांध गलाईबांधवात स्वच्छतापतोय आज एवढे लांबून येऊन हा समाज पाटील असेल नानांना असेल अनेक अपक्ष मित्र आहेत त्यांना केलं मतदान हे मतदान गेलं कुठं त्या त्यांनाही त्रास होतो आहे आम्हालाही होतो आहे की मतदान ह्या ई व्ही मशीनने केलं आहे कुठंतरी ही ई व्ही मशीन मोडीत काढून बॅलेट पेपरवरून मतदान व्हावं यासाठी आम्ही इथून पुढच्या काळामध्ये आवाज उठणार आहे